ससेवाडीचा शाप भाग बारा, निवडीचा किंमत. दृश्य एक, काळोखाच्या मध्यभागी तिघे. समर्थसमोर उभी होती प्रिया, पण ती आता प्रिया नव्हती. तिच्या भोवती सावल्यांचा वादळ फिरत होतं, तुटलेल्या आत्म्यांचा करुण ऐकू येणारा रडवेला आवाज. समोर डॉक्टर निऱ्हाळे, त्यांच्या मागे उभी विशाल विकृत सावली, ससेवाडीचा प्राचीन राजा. आणि मध्ये उभा समर्थ, हातावरचं लाल चिन्ह धगधगतय. संपूर्ण खोली गरम होत चालली, एखाद्या ज्वालामुखीच्या आत उभं असल्यासारखं. डॉक्टरांचा आवाज तुटलेल्या काचेप्रमाणे थंड, तुझ्यासाठी केवळ दोन मार्ग आहेत समर्थ, गाव वाचव किंवा तिला. समर्थच्या कानात प्रियाचा तुटका आवाज, मला नाही, मला नको वाचवू, नाहीतर संपूर्ण गाव मरून जाईल. समर्थ, मी तुला सोडू शकत नाही. दृश्य दोन, प्रियाचा बदल. प्रियाचा चेहरा भयानकपणे पसरू लागतो. त्वचा फाटून काळा धूर बाहेर पडतो. तिचे पाय जमिनीवर टेकले नाहीत, ती हवेत तरंगत होती. तिच्या आवाजात जणू शंभर मृत आत्मे एकत्र बोलत होते, तुझं प्रेम तुझ्याच विरोधात वापरलं जाईल समर्थ, मी नाही, आम्ही तुला थांबवू. तिला धरून ठेवणारी सावली अचानक जमिनीवरून उंचावते, भिंतींवर आदळत, जमिनीत नख घासत. समर्थला जाणवतं, ही प्रिया नाही, ही त्या शापाची अगदी मूळ शक्ती आहे. समर्थ हळूच पुटपुटतो, मला तिचं खरं रूप पाहायला हवं. दृश्य तीन, सत्याचा प्रकाश. समर्थ दोन्ही हात वर करतो. त्याच्या हातातील लाल चिन्ह अचानक पांढरं थरथरू लागतं, अतिशय तेजस्वी. डॉक्टर किंचाळतात, नको रे, त्या प्रकाशाने खूप वर्षांचं बंधन तुटेल. पण समर्थ थांबत नाही. तो पूर्ण शक्तीने प्रकाश सोडतो. तो प्रकाश प्रियावर पडतो. प्रिया काही क्षणांसाठी थरथरते. काळा धूर मागे सरकतो. तिच्या डोळ्यांत पुन्हा थोडं माणुसकीचं तेज दिसतं. ती हलक्या आवाजात म्हणते, समर्थ, मी आहे, अजूनही आहे, मला सोडू नको. समर्थ तिच्याजवळ धावतो, मी इथेच आहे. पण अचानक धाड, एक विशाल शक्ती प्रियाला मागे फेकते. ती सावल्यांच्या भोकात खेचली जाते. डॉक्टरचा आवाज गडगडाटासारखा, तुझा प्रकाश तिला परत आणू शकत नाही, कारण ती आधीच फेज सहाच्या अधीन गेलीय. समर्थ, मी तिला परत आणणारच. दृश्य चार, फेज सहा सक्रिय होतं. जमिनीवर लाल चिन्हे पसरतात. त्यांनी समर्थला वेढलं. हवेतील आवाज, फेज सहा सुरू झाला आहे, फेज सहा सुरू झाला आहे. डॉक्टर निऱ्हाळे आता हसत नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर आता मोठी भीती होती. समर्थ, तुला कळत नाही, फेज सहा जागा झाला तर गावचं नाही, आपलं अस्तित्वच संपेल. समर्थच्या पायाखालची जमीन जळू लागते. भिंतीवरचे चेहरे रडत ओरडत जिवंतपणे हलतात. फायनल फेजचं दार स्वतःहून बंद होतंय. प्रिया त्या दाराच्या आत अडकली. ती दोन्ही हात बाहेर काढून विनवते, मला सोडून जाऊ नको. समर्थ जोरात दरवाजा उघडायचा प्रयत्न करतो, पण तो हलतही नाही. दाराच्या फटीतून काळा धूर बाहेर येतो आणि समर्थच्या हाताला धरून ओढू लागतो.
दृश्य पाच. सगळं थरथरतं. दवाखाना, कॉरिडॉर, खोली, भिंती, सगळं डोलतंय. जमिनीखालून जाड काळा द्रव वर येतोय. अतिशय गरम, उकळत, जिवंत. आवाज घुमतो, समर्थ, तूच राजा आहेस. तुझ्यामुळे फेज पूर्ण होणार. समर्थ बेंबळून जातो. मी राजा? कशाचा? आवाज, प्राण आणि मरणाच्या राज्याचा. ससेवाडीचा शाप तुझ्या रक्तातच आहे. दृश्य सहा. अंतिम क्षण. दवाखाना पूर्णपणे ढासळायला सुरुवात होते. छतावरून धूळ खाली पडू लागते. प्रिया दाराच्या आतून ओरडते, समर्थ, मला वाचव, मी अजून पूर्ण संपलेली नाही. डॉक्टर निऱ्हाळे मागून ओरडतात, तिला वाचवू नकोस. तू तिला बाहेर काढलंस तर फेज सहा पूर्ण होईल. गाव मरून जाईल. समर्थ एका क्षणासाठी थांबतो. समोर प्रिया, जिवंत पण शापाच्या ताब्यात. मागे गाव, पूर्ण नष्ट होण्याच्या टोकावर. आवाज शांतपणे विचारतो, तुझा निर्णय काय आहे, राजा? समर्थचे हात थरथरतात. त्याच्या हातावरचं लाल चिन्ह आता पांढरं जळतंय. एक निर्णय, एक निवड, जी सगळी कथा उलटीपालटी करणार. भाग बारा समाप्त. हा भाग इथेच थांबतो, समर्थच्या अंतिम भयानक निवडीच्या क्षणी. सर्व भाग पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.